मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आज पुन्हा एकदा मुंबईला जाऊन उपोषण करणार आहे. 29 ऑगस्टला महाराष्ट्रभरातील मराठा बांधवांना एक विनंती केली आहे की मला फक्त सोडायला तुम्ही या 28 ऑगस्टला मुंबईला, त्यानंतर तुम्ही वाटलंच तर तिथं थांबा, नाहीतर तुम्ही तुमच्या मार्गावर निघून जावा. मी आता शेवटचं आमरण उपोषण करणार आहे आझाद मैदान किंवा मंत्रालयामध्ये. पुढील जे रूपरेषा असेल या आंदोलनाची ती 1 ऑगस्टला सांगेल. तोपर्यंत 28 ऑगस्टच्या आधी तुम्ही सगळं तुमचे शेतीचे कामं जे आहेत ती सगळे करून घ्या आणि या उपोषणाला सामील व्हा, असंही त्यांनी आवाहन केलं आहे. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सत्तेत आल्यावर जे आश्वासन दिले होते ते आश्वासन पाळले नाही. मराठा पोरांवर त्यांनी गुन्हे नोंदवले आहे जे आंदोलन करत होते त्यांच्यावर. त्याचप्रमाणे सखे सोयऱ्याचा GR जो होता तो त्यांनी अंमलबजावणी अजूनही केली नाही. तसंच OBC मधून मराठा आरक्षण द्यायला पण देवेंद्र फडणवीस यांनीच विरोध केला आहे. त्यामुळे आता आमरण उपोषण करण्यापलीकडे काहीच पर्याय उरला नाही, असंही जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आवाहन केलं. त्यामुळे आता 29 ऑगस्टला मनोज जरांगे पाटील यांचं जे आमरण उपोषण आहे ते यशस्वी होईल की नाही होणार, काय वाटते तुम्हाला याबद्दल कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.